धाटाव MIDC औद्योगिक क्षेत्रामधील ओल्पे केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या गलथान कारभारामुळे अचानक खूप प्रमाणात सगळीकडे गॅस पसरल्यामुळे ग्रामस्थ जमा झाले. तेथे गेलेल्या ग्रामस्थांना गॅस लागून एका ग्रामस्थास दीपक रघुनाथ भोगटे याला अतिप्रमाणात गॅस लागून उलट्या झाल्यामुळे त्यास ग्रामस्थांनी रोह्यामधील संवेदन रुग्णालयामध्ये दाखल केले. परंतु कंपनीमधील प्रशासन अधिकारी कोणताही प्रतिसाद न देता कंपनी मॅनेजमेंट हातावर हात ठेवून पाहत होती. एवढा मोठा प्रकार होऊन देखील त्या गॅस लागलेल्या माणसास पाहावयास आले नाही. कंपनीमधील अधिकारी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहावयास तयार नसल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून उडवाउडवीची उत्तरे देत पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले की हा गॅस ओलियमचा आहे. कंपनीमधील कोणत्याही कामगारास इजा झाली नाही व कंपनी आपणास भेटण्यास तयार नाही असे सांगून ते निघून गेले. परंतु महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी ताबडतोब वायू प्रदूषण होऊन ग्रामस्थांस त्रास झाल्याबद्दल कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
LP कंपनीमध्ये एवढी गॅस प्रमाणात होती की इथे जाणारा एक गावातले रहदारीचा रस्ता आहे आणि तिथे लहान मुले, महिला, त्यामुळे त्यांना एवढा त्रास होतोय आणि एवढ्या प्रमाणात मोठी गॅस होती आणि इथे एक तास झाले ग्रामस्थ इथे सगळे गॅस बघितल्यानंतर उपस्थित होते, तर एकही त्यांचा कर्मचारी कोण येऊन विचारला नाही का तुम्ही इथे का आलं, का नाही आणि गॅस कशामुळे लागले याचं आम्हाला एकही थोडा साईडला इथे मराठी शाळा आहे, लहान मुलं इथे शिकतायत, त्याचा त्यांचा याच्यावर किती परिणाम दुष्परिणाम होईल. आता तुम्ही आता याचा पण शहानिशा करा आणि त्यांना ते जाब विचारा का हे कशामुळे झालं आणि का नाही.
काय झालं, कसं झालं?
मी माझ्या काही कामानिमित्त मी धाटा स्टॉपवर जात होतो, तर ते LPच्या इथे भरपूर प्रमाणात गॅस झालेली, तर आमच्या खूप माणसं तिथे जमली होती, तर मी बघण्यासाठी गेलो, तर मग तिथे भरपूर म्हणजे एवढे प्रमाणात गॅस होते की सर्वांनी रुमाल बांधलेले. तर माझ्याकडे काही नसल्यामुळे गॅस लागल्यानंतर मला त्रास व्हायला लागला. तर मी आमच्या जवळच्या धाटा स्टॉपच्या इथे डॉक्टरकडे गेलो, तर तिथं उलट्या झाल्या, तर ते बोलले की जास्त प्रमाणात आहे, तुम्ही वैरागी नाही तर जाधव डॉक्टरकडे, त्यांनी चिठ्ठी लिहून दिली. तर आम्ही इथं आल्यानंतर मला इथे ॲडमिट केलं.
प्रकरण जेव्हा दिसण्यात आलं तेव्हा ग्रामस्थ सर्व इथे सर्व ग्रामस्थ आले. ग्रामस्थांनी सिक्युरिटीला विचारलं तेव्हा गेट बंद करण्यात आलेले आहे. अजूनपर्यंत जवळजवळ एक तास झाला, अजूनपर्यंत गावकऱ्यांना त्यांनी अजून त्या गोष्टीची कल्पना दिली नाही. आम्ही विचारतोय त्यांना की सिक्युरिटीची ऑथॉरिटीचा अलार्म दिलाय का, काय प्रॉब्लेम झालाय, अजूनपर्यंत ग्रामस्थांना माहित नाही. गॅस भरपूर प्रमाणात गॅस इथे आलेले आहे, कडू सर आलेले आहेत. आता 5 मिनिटं झाले कडू सर आलेत, त्यांनी आम्हाला कल्पना त्या गोष्टी दिली नाही आणि ते आम्हाला उलट प्रश्न विचारतायत की तुम्ही केमिकल इंडस्ट्री मध्ये काम करत असताना हे प्रकरण बऱ्याच वेळा घडत आहे, तर हे प्रकरण घडत असताना आम्हाला ग्रामस्थांना सर्व कोणी इथे जो आलेला भयानक प्रमाणामध्ये गॅस लागलेली आहे, तर एका दोघांना उलटीचं पण प्रमाण झालेलं आहे. तर या बाबतीत काय करायला पाहिजे तुम्ही सांगा आम्हाला, काय करायला पाहिजे आता? ग्रामस्थांना निव्वळ हे म्हणजे अपशब्दात बोलतो तर फाट्यावर मारलं गेलेलं आहे, तर काय करायचं आम्ही तुम्ही सांगा.
कंपनीने याबाबत काय अजून
अजूनपर्यंत इथे एकही ऑफिसर अजूनपर्यंत इथे आलेला नाही. अजूनपर्यंत निव्वळ अधिकारी पोलीस दलातून अधिकारी म्हात्रे सर आलेले आहेत, अधिकारी सर आलेले आहेत, त्यांना विचारण्यात प्रश्न आलेले आहेत, त्यांनी पण आम्हाला उत्तर दिले आहेत. काय बोलले, तुम्ही गेटच्या बाहेर थांबा, गेट लावण्यात आलेलं आहे. उद्या काय जास्त प्रकरण झालं असतं तर जबाबदार कोण राहील याचं तुम्ही या बाबतीत सांगा. ऑफिसरांना तुम्ही बोलून घ्यावा इथे. अजूनपर्यंत इथे सर्व ग्रामस्थ उभे आहेत. ग्रामस्थ याचा अर्थ आम्ही निव्वळ म्हणजे काय इथे माणसं अशी काहीतरी कंपनीची उद्या काही इजा झाली असती तर त्या हेल्प करण्यासाठी आलेलो होतो आम्ही. तर तुम्ही सांगा काय केलं पाहिजे या बाबतीत?
तू बोलतोस?
कोण बोलायचं आहे?
कोण अजून कोण बोलतो?
माहिती घेतली आहे. तो जो गॅस आहे ना, ओलियम नावाचा गॅस आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
ओलियम नावाचा गॅस आहे बरं का, आणि त्यांचं मेंटेनन्स चालू होतो, लिकेज नाही येतो. नाही, बाकी काय एवढंच सांगतो की तो इंजुरियस नाही आहे, हजार्डस नाही आहे. एक्सेस प्रमाणामध्ये असेल तर हजार्डस होतो. मी आपले MPCB जे कामत साहेब आहेत त्यांच्याशी पण बोललेलो आहे. ते काय कोणाला जास्त आणि ते काय म्हणजे चुकून झालेलं नाही, त्यांचं मेंटेनन्सचं काम चालू होतं. त्या दरम्यान तो सोडल्यानंतर जे आहे त्याचा तो हवेच्या संपर्कामध्ये आला की असं एकदम असा धूत दिसल्यासारखा दिसतो, असा आहे तो. बाकी काही हे नाही.
सर, हे जे दोन पेशंट गेले त्यांची काय कंडिशन?
कुणाची?
इथले दोन पेशंट गेलेत ना गॅस
नाव सांगा ना, कुठे गेले, कोण सांगतो?
बैरागी डॉक्टर तिकडे गेले.
वैरागी डॉक्टर.
हो, गॅस लागले त्यांचं काय बोलले काय ते?
त्यांनी कंपनीला बोलव ना, कंपनीच्या माणसाला बोलव ना.
साहेब, 2 तास झाले, ग्रामस्थ इथे येऊन इथं उभे राहिलेले आहेत. त्यांनी येऊन सांगायला पाहिजे ना की बाबा
त्यांनी कंपनीचे कोण येतच नाही बाहेर.
ते आम्ही इथे विचार त्यासाठी अजून एक अजूनपर्यंत सांगत नाही. वैरागी डॉक्टरला विचार किंवा इथं अजून इथं त्या डॉक्टरांना विचार साहेब.
कंपनीच्या माणसानं बोलव ना कोणाला तरी.
कल्पना द्यायला पाहिजे ना.
त्यांनी कल्पना
साहेब, कंपनीचा माणूस एखादा यायला पाहिजे ना बाहेर, एवढी गॅस
हे झालं
नाही, नाही, पण त्यांच्या एक तास इथे थांबलो, एक तासामध्ये त्यांनी सांगायला पाहिजे होता.
एकही जण आला नाही इथं सांगायला.
आम्ही मदतीसाठी आलेलो.
ते सांगायला बहुतेक बाहेर आले होते, पण
नाही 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 नाही.
साहेब, एक मिनिट साहेब, रहदारीचा रस्ता आहे सर.
नाही, बाहेरून आले तेव्हा भेटले आम्हाला, आतून नाही आले.
आपल्या करतो फोन तुम्हाला. ते ते सांगायला आले होते.
असू द्या आम्हाला. बाहेरून आलेले ते. नाही नाही नाही.
ऐकण्याच्या
नाही नाही
साहेब, मी काय बोलतोय, हा रहदारीचा रस्ता आहे, इथं लहान पोरं येऊन जाऊन करत असतात.
नाही साहेब, मी काय बोलतोय, बाहेरून ते आले.
त्यांनी येऊन रस्ता तरी थांबवला पाहिजे ना.
कडू साहेब बाहेरून आले.
काय आता मी सांगतोय ना.
त्यांना येऊ द्या साहेब.
कशासाठी?
आम्ही इथं माझं एक तास थांबलेलो ना, त्यासाठी थांबलेलो.
कशासाठी?
नाही नाही, तुम्हाला जे साहेब सांगितलं त्यांनी तीच गोष्ट आम्हाला पण सांगू दे त्यांनी, त्यांच्या मनामध्ये काय नसेल तर.
आम्ही काय समजणार हॉस्पिटलला एकही व्यक्ती नाही. गॅस कुणामुळे लागला साहेब?
कंपनीच्या माणसांना
हो साहेब.
गॅस नाही आहे मित्रा.
हो, मी काय बोलतोय?
काय?
सुशांत भोगते.
सुशांत भोगते, तो हजार्डस गॅस नाही आहे.
नाही नाही, हो साहेब, मी काय बोलतोय,
नाटकं केली का उलट्या केल्या त्यावेळी त्यांचं हा? हे दोघं तुम्हाला तेच सांगतोय ना, ते डॉक्टर वैरागी डॉक्टर दीपक भोगते.
दीपक बोगटे म्हणून गेलाय.
दीपक भोगते म्हणून गेला.
दुसऱ्या कोणाला तरी नेला, त्यांना नाव
डॉक्टरना विचार, तुम्ही जाऊन तिथे गेलेले का नाही, उलट्या करत होते का नाही ते तरी पण विचारला इथे स्टॉपवर.
डाटा स्टॉपवर. हा, पहिले ते
तर तुम्ही नाही, आमचं एक इच्छा आहे का काही सेफ्टी ऑफिसरने यावं सोबत आणि तिथं बघावं.
आलंच ना हो.
मी स्वतः तिथे गेलो होतो बघायला. सेफ्टी ऑफिसर सुद्धा स्वतः तिथे जेव्हा
त्यावेळी मगाचपासून यायला पाहिजे का नाही परत?
ते बाहेर होते, बाहेर होते.
अच्छा अच्छा, आलं का लक्षात?
एक जबाबदार व्यक्ती म्हणून कोणीतरी आलं पाहिजे का नाही?
अरे
तुम्ही जर तिकडून येताय, पोलीस स्टेशनमधून तुम्ही येताय, तर कंपनीवर
तुम्हाला जबाबदारीने सांगितलं त्यांनी, तीच गोष्ट त्यांनी आम्हाला इथं येऊन सांगितलं.
आता काय इच्छा आहे तुमची?
त्यांनी येऊन आम्हाला
तुम्हाला येऊन सांगाव.
त्यांनी पूर्व मला
बघावं तिथं.
नाही नाही, एक मिनिट.
2 मिनिटं, अध्यक्ष.
जबाबदारी नाही साहेब.
साहेब साहेब.
ते जे पेशंट आहेत ना आमचे, त्यांना बघावं, जाऊन त्यांची चौकशी करावी, काय झालं काय नाही.
सेफ्टी ऑफिसरनी तिथं जाऊन ते हॉस्पिटलवर सांगावं.
काय मी काय म्हणतो, त्यांनी सांगितलं का तुम्हाला की बाबा पेशंट तिकडे गॅस लागले वगैरे?
त्यांना कसं माहित असणार?
आलेतच नाही तर माहिती कसं पडेल?
तुम्ही सांगताय म्हणून मला
नाही, मग तेच ना, आलेतच नाही.
झालं त्यांनी समजायला पाहिजे.
कोणालाच काही झालं नाही. बहुतेक तुमच्याकडे जी माहिती असेल कदाचित ती चुकीची असावी.
नाही नाही नाही,
जर बरोबर असेल आपण ते पण बघू. मध्ये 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 सर्व कामगार जे आहेत व्यवस्थित काम करतायत. कुठलंही काहीही झालेलं अद्यापपर्यंत काही कुणी सांगितलेलं नाही. सर्व आता हे शिफ्ट संपलेले लोक बाहेर येतात, बघितलं ना?
विषय काय नाही, मी काय बोलतोय, विषय काय नाही ना. पण त्यांनी येऊन सांगायला प्रॉब्लेम काय?
ते आले होते बाबा.
नव्हते आले साहेब, असं
नाही, नाही, नाही. आतमध्ये काय नाही काय झालं माहिती आहे काय?
कसं काय माहिती नसेल?
त्यांना पूर्व सूचना होती की आतमध्ये नाही नाही, माहिती आहे.
तुमची मानसिकता पाहिजे की नाही ऐकून घ्यायची.
मानसिक ते आता बाहेर आलेले आहेत, बाहेर ना ते बाहेर आतमध्ये गेलेले आहेत.
2 मिनिटं.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.